चार अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागा, भाज्य, भाजक, भागाकार, बाकी या स्वरूपामध्ये लिहा. आता या ठिकाणी आपल्याला जे अंक दिले होते त्यामधूनच आपल्याला हे तयार करायचं आहे. पहा, आता या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं करतो ते आपण त्यामध्ये संख्या घेतली, उदाहरणार्थ घेतली आपण 1269, त्याला भागिले यातला कोणताही अंक घ्या, सहाने भागले घेतलेले आहे, सहाने भागला आपण दाखवूया. हे गणित सोडवूया. हे गणित आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं सोडवता आलं पाहिजे. पहा, आपल्या गणितामध्ये थोडीशी आपण शाळेच्या पद्धतीमध्ये थोडासा बदल करतो. आपण इथे आडवी रेष मारतो आणि काट मारून एक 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 संख्या उतरून घेतो. पहिली संख्या काट मारून भागाकार, सर्वात मोठं जे स्थान आहे तिकडून करायचं असतं, म्हणजे एकक, दशक, शतक, हजाराचं स्थान आहे, हजाराकडनं म्हणजे पहिल्यांदा काट मारून उतरून घेतली एक. पहा बरं, सहाच्या पाड्यामध्ये एक आहेत का? सहाच्या पाड्यामध्ये एक नाही आहेत, मग एकपेक्षा लहान शून्य. प्रत्येक पाड्यामध्ये शून्य हा असतो. कुठे असतो? शून्यव्या स्थानी असतो. पण आपण कधी पाडा म्हणताना म्हणतो का 6 0 0 असं कधी म्हणत नाही. तर आपण सुरुवात करताना कुठनं करतो? 6 1 6 पासून. म्हणजे एकपेक्षा लहान सहाच्या पाड्यामध्ये संख्या आहे, कोणती आहे? शून्य. कितव्या स्थानी आहे? शून्यव्या. भाग लागेल शून्याचा. मग सहाच्या पाड्यात शून्याव्या स्थानी किती आहेत? शून्य. म्हणून खाली लिहायचे शून्य. यांची करायची वजाबाकी. एक मधनं शून्य गेले, एक राहिले. वर्णसंख्या दुसरी उतरून घ्यायची, अशी घ्या काट मारून किंवा असं बाण दाखवा. दोन घेतले उतरून, संख्या काय झाली? 12. पहा बरं, सहाच्या पाड्यामध्ये 12 आहेत का? आहेत. कितव्या स्थानी आहेत? दुसऱ्या. मग भाग लागेल दोनचा. मग कितीचा भाग लावला? दोनचा. मग सहाच्या पाड्यात दुसऱ्या स्थानी किती आहेत? 12. म्हणून खाली लिहायचे 12. यांची करायची वजाबाकी. मग इथं दोनातनं दोन गेले, एकातनं एक गेला असं नाही, बारातनं 12 गेले शून्य. आता या ठिकाणी पहा, एक लक्षात ठेवा, ज्या संख्येने आपण भागतो त्यापेक्षा या ठिकाणची जी बाकी आहे, वजाबाकी आहे, ही त्या संख्येपेक्षा लहान आली पाहिजे. या ठिकाणी एक मधनं शून्य गेला, एक राहिला, म्हणजे आपण सहाने भागतो त्यापेक्षा लहान आहे का? आहे. आता इथं 12, सहा दुने 12, बारातनं 12 गेले शून्य राहिलं, सहापेक्षा लहान आहे का बाकी? आहे. म्हणजे हे लक्षात आलं पाहिजे. कुठली संख्या काट मारून उतरून घ्यायची, पुढे 6 घ्यायची इथं उतरून, किंवा इथे बाणाने दाखवा, तसं बाणातनं दाखवलं तरी चालेल. की मग इथं पहा, 6 घेतले उतरून. 6च्या पाड्यात 6 आहेत का? आहेत. कितव्या स्थानी आहेत? पहिल्या. भाग लागेल 1चा. कितीचा भाग लावला? 1चा. मग 6च्या पाड्यात पहिल्या स्थानी किती आहेत? 6. मग खाली मांडायचे 6. यांची करायची वजाबाकी. कितीतनं किती गेले? 6तनं 6 गेले, 0 राहिले. वरनं पुढली संख्या काट मारून उतरून घ्यायची. काट मारून घ्या उतरून. अशी बाणाची सवय लावण्यापेक्षा 9 घेतली. 6च्या पाड्यात 9 आहेत का? नाही आहेत. 9पेक्षा लहान ती 6 आहे. कितव्या स्थानी आहेत? पहिल्या. म्हणजे भाग लागेल 1चा. 6च्या पाड्यात पहिल्या स्थानी किती? 6. यांची करायची वजाबाकी. 9तनं 6 गेले, 3 राहिले. म्हणजे आपण 6ने भागतो त्यापेक्षा लहान बाकी आहे का? आहे. कधीही ही बाकी ज्या संख्येने भागतो त्यापेक्षा मोठी आली नाही पाहिजे. जर आपण ज्या संख्येने भागतो त्यापेक्षा मोठी बाकी आली तर आपलं गणित चुकलेलं आहे. मग याच्यामध्ये भाज्य किती आहे? तर या संख्येला भाज्य म्हणतात. पहा, ज्या संख्येला आपण भागतो त्याला भाज्य म्हणतात. म्हणजे इथं आपल्याला लिहायचं आहे भाज्य 1269. हे लिहून घ्यायचं बरं का व्यवस्थित. भाजक म्हणजे ज्या संख्येने भागलं त्याला भाजक म्हणतात. भाजक किती आहे? 6 आहे. उत्तर भागाकार आला त्याला उत्तर म्हणतो आपण. म्हणजे भागाकार किती आलेला आहे? आता बघा 0 2 1 1. मग वाचन करताना काय होतं? 211. मी तर अगोदरचा 0 लिहायची गरज नाही. उत्तर आलं 211. आणि बाकी किती राहिली? तर बाकी राहिलेली आहे 3. म्हणजे या पद्धतीनं हे लिहायचं आहे. आता हेच गणित आपल्याला शॉर्टमध्ये सोडवता आलं पाहिजे, थोडक्यामध्ये करता आलं पाहिजे. मी हे कसं करायचं? आता मी इकडचं बाजूचं आहे भाज्य भाजक भागाकार बाकी हे पुसून टाकणार आहे. जे त्याद्वारे आपल्याला ते भागाकाराचं गणित जे आपण बाजूला केलं तेच फक्त शॉर्टमध्ये त्याला संक्षिप्त रूपातली भागाकाराची पद्धत असं म्हणतात. पहा पहा मित्रांनो, आपल्याला हा भागाकार आपल्याला शॉर्ट पद्धतीमध्ये करायचा आहे. पहा, 1269 भागिले 6 हा संपूर्ण भागाकार केलेला आहे, तो आपण इथं शॉर्टमध्ये करणार आहोत. पहा, पहिली संख्या काट मारून घेतली 1. 6च्या पाड्यामध्ये 1 आहेत का? नाही. 1पेक्षा लहान 0. किती स्थानी? 0 वेळा. भाग लागेल शून्याचा. खाली कितीतनं किती गेले? एकातनं 0 गेले, 1 राहिला. इथे छोट्या अक्षरात लिहायचं. ओके. या एकावरती पुढली संख्या उतरून घेतली 2. संख्या काय झाली? एकावर 2 12. 6च्या पाड्यामध्ये 12 आहेत का?
आहेत. कितव्या स्थानी आहेत? दुसऱ्या. भाग लागेल 2चा. खाली कितीतनं किती गेले? खाली 12तनं 12 गेले, किती राहिले? 0. या शून्यावरती पुढली संख्या पहा, इथे आपण बाजूला केलंय. हां, 12तनं 12 गेले 0, वरनं उतरून घेतले 6, पहा इथे 6 घेतले, ते काटमारून उतरून घेतले 6, म्हणजे शून्यावरती 6 घेतले, काय झाली संख्या? 6च झाली. मग 6च्या पाड्यामध्ये 6 आहेत का? आहे. कितव्या स्थानी? पहिल्या. भाग लागेल 1चा. खाली कितीतनं किती गेले? 6तनं 6 गेले, किती राहिले? 0. शून्यावरती पुढं पहा, इथं खाली 7तनं 6 गेले 0 राहिले. शून्याच्या पुढं 9 घेतले उतरून, शून्याच्या पुढे 9 घेतले उतरून, शून्याच्या पुढं 9 घेतले, काय झाली संख्या? 9. 6च्या पाड्यात 9 आहेत का? आहेत. कितव्या स्थानी आहेत? पहिल्या स्थानी. 9 आहेत का 6च्या पाड्यात? नाहीत. 9पेक्षा लहान 6 आहेत. कितव्या स्थानी आहेत? पहिल्या स्थानी. भाग लागेल 1चा. खाली कितीतनं किती गेले? 9 मधनं 6 गेले, किती राहिली बाकी? 3. जे बाजूला लिहायचं बाकी 3. ओके. आणि मग ते भाज्य, भाजक, भागाकार, बाकी, म्हणजे या पद्धतीनं आपल्याला हा भागाकार संपूर्ण शॉर्ट पद्धतीनं करता आला पाहिजे प्रत्येक विद्यार्थ्याला. हा सरावाने शक्य होतो. आता संपूर्ण अशा पद्धतीने भागाकार करण्यासाठी लागणारा वेळ खूप जास्त आहे. मग आपल्याला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गणित हे कच्च्या कामासह सोडवायचं आहे, पण कमी वेळेमध्ये. म्हणजे इथं हे संपूर्ण लिहून जो लागणारा वेळ आहे तो वेळ वाचणार आहे, आणि तो कच्चं काम करण्यासाठी वेळ मिळाल्यामुळे आपल्याला प्रत्येक प्रश्न अगदी व्यवस्थित आपण क्लिअर सोडवणार आहे. ओके, चला आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न आपण घेऊया. पुढील प्रश्न काय म्हणलेला आहे? 4 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने भागा. आता या ठिकाणी 4 अंकी संख्या आहे, तिला 2 अंकी संख्येने भागायचं आहे. आपण भागाकार करूया. 4 अंकी संख्या आपल्याला आहे, 4 अंकी संख्या आपण घेतलेली आहे. थोडंसं मी थोडं बारीक पॉईंट करतो म्हणजे आपल्याला थोडंसं लिखाण व्यवस्थित बसेल. पहा आपण घेऊया गणित. हां, आता हे पण आलं पाहिजे, शॉर्टमध्ये पण आलं पाहिजे. हां, पहा आपण बनवूया आपण संख्या 9, हे दिलेले अंक बदलायचे नाही. 6 1 2. आता कोणत्या संख्येने भागायचं? पहा 26ने भागाकार करूया.
पण आपल्याला हा पाढा पण तयार करायचा आहे. पाढा कसा तयार करायचा ते पण तुम्हाला शिकवणार आहे. ओके, आता पाढा आपल्याला 26चा पाढा पाठ नसेल तर तो कसा करायचा पहा. आपण पहिल्यांदा पाढा तयार करायला शिकूया. पहा, 2चा पाढा, इकडे 6चा पाढा. ओके, 2चा पाढा, 6चा पाढा, मध्ये आपल्याला तयार होणार आहे 26चा पाढा. कसा तयार होणार आहे आपण ते समजून घेऊया. 2चा बे के बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नव्वे 18, बे दहा 20. असा इकडे 2चा पाढा लिहिला. आता इकडे 6चा पाढा, 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सत्ता 42, 6 आठ 48, 6 नव्वे 54, 6 दहा 60. आता 24चा पाढा, 26चा पाढा कसा तयार करायचा पहा. हे 2, हे 6 एकटेच आहे, एकक स्थानी 6 आहे, 6चे 6 लिहा, इकडले 2 तसेच लिहा. आता या 12 मधले फक्त 2 लिहायचे आणि हा 1 आहे तो या 4 मध्ये टाकायचा. 4 आणि 1 5. ओके, 18 मधले 8 तसेच लिहायचे आणि 1 आहे तो या 6 मध्ये मिळवायचा. 6 आणि 1 7. 24 मधले 4 जसेच्या तसे लिहा. हे 2 आहे ते 8 मध्ये टाका, 8 आणि 2 10. 30 मधले 0 तसे टाकायचे. हे 3 आहे ते या 10 मध्ये मिळवा, 10 आणि 3 13. 36 मधले 6 तसे लिहा. हे 3 आहे ते या 12 मध्ये मिळवा, 12 आणि 3 15. 42 मधले 2 आहे तसे मांडा. हे 4 आहे ते 14 मध्ये मिळवा, 14 आणि 4 18. 48 मधले 8 तसेच लिहा. हे 4 आहे ते 14 मध्ये 16 मध्ये मिळवा, 16 आणि 4 20. 54 मधले 4 तसेच लिहा. हे 5 आहे ते या 18 मध्ये मिळवा, 18 आणि 5 23. 60 मधले 0 तसेच लिहा. हे 6 आहे ते 20 मध्ये मिळवा, 20 आणि 6 26. म्हणजे काय झाला पाढा तयार? 26 एके 26, 26 दुने 52, 26 त्रिक 78, 26 चौक चारोदर्शे, 26 पंचे तिसासे, 26 सक छप्पन्नासे, 26 साता ब्याऐंसासे, 26 आठ आठी 2, 26 नव्वे 34 2, 26 10 साठी 2. ओके, आता हा पाढा आपण लिहिला. आता आपल्याला हा भागाकार करायचा आहे. काट मारून पहिली संख्या उतरून घेतो आपण 9. पहा, 26च्या पाड्यामध्ये 9 आहेत का? नाही आहेत. 9 पेक्षा लहान 0. प्रत्येक पाड्यात 0 असतो. कितव्या स्थानी? 0 आहे. पहा, 4 अंकी संख्येला भागतो, भागाकार 4 अंकीचा आला पाहिजे. उत्तर मात्र आपण वाचताना किती 2 अंकी वाचू, 3 अंकी वाचू, 4 अंकी वाचू, फक्त भागाकार 4 अंकी संख्येला भागतो, वर भागाकार 4 अंकी आला पाहिजे. मग 4 अंकी भागाकार आल्या वाचन कसं करायचं ते नंतर आपण पाहूया. ओके, पहिल्यांदा 9 घेतले उतरून, सहावीच्या पाड्यात 9 नाही आहेत, 9 पेक्षा लहान 0 आहेत. कितव्या स्थानी आहेत? शून्याव्या. मग सहावीच्या पाड्यात शून्याव्या स्थानी कोणती संख्या आहे? 0. मग खाली मांडा 0. यांची करायची वजाबाकी. नावातनं 0 गेले, 9 राहिले. कुठली संख्या काट मारून उतरून घेणार? 6. बाण दाखवायची आता सवय नको. सहावीच्या पाड्यात 96 आहेत का बघा पाड्यामध्ये? सहावीच्या पाड्यात 96 आहेत का? नाही आहेत. 96पेक्षा लहान 78 आहेत. कितव्या स्थानी आहेत? तिसऱ्या. भाग लागेल 3चा. सहावीच्या पाड्यात तिसऱ्या स्थानी 78. यांची करायची वजाबाकी. आता इथं 78मधून 96मधनं 78 वजा करायची. पहा, ही वजाबाकी देखील आपल्याला तोंडी करता आली पाहिजे. 78च्या पुढं आपल्याला 96पर्यंत बोटं मिळवायची, पण आपल्याला फक्त 6 येईपर्यंतच मोजवायची. 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86. म्हणजे 78मध्ये 8 मिळवले किती होतात? 88. आणि 78मध्ये 8 मिळवले 86 होतात. 86 आणि 10 56. म्हणजे 78 आणि 6, 78 आणि 8 86, 86 आणि 10 96. हे सरावाने आपल्याला शक्य होतं. ओके, तुम्ही हातचा घेतला मनाचा, 16तनं नाही कळत नाही आहे, मनाचा हातचा घेतला 16, 16तनं 8 गेले 8 राहिले, इथं 9तून 8 गेले 1 राहिला. ओके, चला 18 राहिले. आता बघा 26 भागतोय, 26पेक्षा लहान आहे का बाकी आहे? म्हणजे ही बाकी येणारी ज्या संख्येने भागतो त्यापेक्षा लहान आली पाहिजे. चला पुढली संख्या उतरून घ्या, 1 घेतली. काय झाली संख्या? 181. सहावीच्या पाड्यात 181 आहेत का? नाही आहेत. मी 181, 182 आहेत. आपल्याला 181पेक्षा लहान कोणती? 156. सहावीच्या पाड्यामध्ये 181पेक्षा लहान 156. कितव्या स्थानी आहे हो? 26 पंचे 30 असे, 26 56 असे. भाग लागेल 6चा. ओके, आता सहावीच्या पाड्यात सहाव्या स्थानी 156 याची वजाबाकी करायची. आता ही मोठी आहे, आपण सोपी कशी करायची पहा. तुम्ही 11तनं पहा, तुम्ही काय करणार, एकमधनं जात नाही 6, मनाचा आजचा घेतला, 11तनं 6 गेले 5 राहिले. ओके, आठातनं खाली आता हातचा दिल्यामुळं 6 झाले, आठातनं 6 गेले 2 राहिले, एकातनं एक गेला 0. पहा 26ने भागतो, 26पेक्षा लहान आहे का? आहे. चला आता इथं हुशार मुलगा कसा करतो पहा, 156 वजा करायचे 181मधनं, मग तो 156पासून वर एकक स्थानी 1 येईपर्यंत जाणार, 156च्या पुढं 157, 158, 159, 160, 161, मी किती मिळवायला लागले? 5. म्हणजे 56 आणि 5 61, 61 आणि 10 81, 81 आणि 10 91, म्हणजे इथे सॉरी 161 अधिक 10 171, 171 आणि 10 181, म्हणजे हे 10 10चे टप्पे. आणि खाली पहिल्यांदा किती मिळवावे लागले? 5. म्हणजे 56 आणि 5 61, 61 आणि 10 71 आणि 10 81, अशा पद्धतीने करू शकतो. म्हणजे हे आलं पाहिजे. पुन्हा 2 घेतले उतरून, काय झाली संख्या? 252. पहा सव्वीसच्या पाड्यात 252 आहेत का? सव्वीसच्या पाड्यात 252 आहेत का? नाही आहे. 252पेक्षा लहान 234. कितव्या स्थानी आहे? नवव्या. भाग लागेल नवव्याचा. 26 नव्वे 34 2, 234 लिहा. यांची करायची वजाबाकी. 252मधनं 234 घालवायचे. पहा 2मधनं 4 जातात का? नाही. घ्या मानाचा आजचा देऊन टाका. 12तनं 4 गेले 8, पुढे 5मधनं 4 गेले 1 राहिला, 2तनं 2 गेले 0. बाकी किती आली? बाकी 18 आली. म्हणजे याला बाकी म्हणतात. ओके, म्हणजे हे भाज्य, भाजक, भागाकार, बाकी असंही लिहायचे आणि संक्षिप्त रूपातही करायचे आपल्याला. पहा मी इथं लिहितो मी अगोदर. हां, आता वर्ण कोणती उतरून घ्यायची राहिली का? नाही, मग बाकी 18 राहिलेली आहे. आता याच्यामध्ये भाज्य किती? ज्या संख्येला भागतो त्याला भाज्य म्हणतात. भाज्य आहे 9612. पहा भाज्य किती आहे? 9612 हे भाज्य आहे. ओके, ज्या संख्येने भागतो त्याला भाजक म्हणतात. मग भाजक किती आहे? 26. हा भाजक आहे. भागाकार किती आला? आता हे 4 0 3 6 9 वाचन करतो का आपण? वाचन करताना काय करतो? 369. हा काय आला? भागाकार. भागाकार 369. आणि बाकी बाकी किती आली पहा? बाकी 18. आता हे कशासाठी? तर आपल्याला पुढं हे लक्षात घ्यायचं आहे. इथं सूत्र काय आहे? भाज्य बरोबर. पहा हे सूत्र लक्षात ठेवा, आपल्याला पुन्हा पुन्हा ते वापरायचं आहे. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार, भाजक गुणिले भागाकार.
आणि याच्यामध्ये अधिक बाकी असं सूत्र असतं, ते आपल्याला पुढे गणितामध्ये वापरायचं आहे. म्हणजे हे सूत्र आपल्याला लक्षात राहण्यासाठी आपल्याला हे लक्षात येतं. म्हणजे ह्या गोष्टी समजणं आपल्याला खूप गरजेचं आहे. आता हा भागाकार आपल्याला संक्षिप्त रूपामध्ये करायचा, भाज्य भाजक भागाकार बाकी असं मांडायचं. आता मुलं अगदी आपली 99% मुलं या पद्धतीनं, हात याला मी चमच्यातला भागाकार म्हणतो, चमच्यातल्या पद्धतीनं आज मुलं करत नाही. सर्व मुलं अगदी 2 अंकी असले तरी संक्षिप्त रूपाने करतात, ते सरावाने शक्य होतं. आता मी बाजूचे हे पुसून टाकतो. पहा, आपल्याला इथं संक्षिप्त रूपात करायचं आहे. आता ते कसं करायचं आपण पाहूया. आपण इथं ते सोडवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अडचण येणार नाही. ओके, सोडवलेलं नसलं तरी येतं सोडवायला. चला आपण सोडवूया. आता हे गणित पहा, काय आहे गणित? 9612, 9612 भागिले 26. बरं, 9612 भागिले 26. पहिल्यांदा काट मारून उतरून घ्यायचे 9. चला, 26च्या पाड्यात 9 आहेत का? नाहीत. 9पेक्षा लहान 0, भाग लागेल शून्याचा. खाली कितीतनं किती गेले? 9तनं 0 गेले, 9 राहिले. या 9वर काट मारून उतरून घेतले 6. इथं बघा शेजारी दिसतंय, 9वर 6 घेतले उतरून काय झाली संख्या? 96. 26च्या पाड्यात 96 आहेत का? नाही. 96पेक्षा लहान 26 एके 26, 26 दोने 52, 26 त्रिक 78. 96पेक्षा लहान 78, कारण 26 चौक 4 दर्शवतात. मग 26 त्रिक 78. मग 96मधनं 78 गेले. पहा, हेच करायचे आपल्याला. जे इथं आपण असं करत बसतो ना की आजचा घेतला वगैरे नाही, इथं आपल्याला ते मोजता आलं पाहिजे. पहा, 78 आपल्याला 96मधनं 78 गेले. मग 78च्या पुढं एकक स्थानी 6 येईपर्यंत मोजायचं. 78च्या पुढं बोटं मोजा, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86. 86 व्हायला किती मिळवले? 8 मिळवले. 8 86 10 96, म्हणजे 8 आणि हे 10 म्हणजे किती राहिली बाकी? 18. बाकी राहिली 18. आणि मग 18 पहा इथे आलेली बघा, 18 बाकी. मग 18वरती पुढचा एक उतरून घेतला, 18वरती एक घेतला, 3 अंकी संख्या झाली 181. 18वर एक घेतला 181, इथं दिसते 181. 26च्या पाड्यामध्ये 181 आहेत का पहा? नाही. 26 पंचे 30 असे, 26 56 असे, 26 7 82 असे. मग 182 नको आहे आपल्याला. मग 181पेक्षा लहान 26 56 असे.
मग 181मधनं 156 घालवायचे. मग 56पासनं पुढं पहा, 56पासनं एकक स्थानी एक एक येईपर्यंत बोटं मोजा. 56च्या पुढं 57, 58, 59, 60, 61, 61 आणि 10 71, 71 आणि 10 81, म्हणजे हे वरचे 20 आणि हे खाली 5, म्हणजे 20 आणि 5 25 बोटं आपण मिळवावी लागतात. हे राहिली किती बाकी? 25. पहा इथे दिसतंय 25. आता या 25वरती 2 घेतला उतरून, म्हणजे काय झाली संख्या? 252. सव्वीसच्या पाड्यात 252 आहेत का पहा. 26 नव्वे 34 2, 252मधनं 234 गेले. आता इथे असं मांडून करायचं नाही. 234पासून आपल्याला एकक स्थानी किती पाहिजेत? 8, 2 पाहिजे. चौतीसच्या पुढं 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42. किती राहिले बाकी? 8. म्हणजे 234 आणि 8 242 आणि 242 आणि 10 252, म्हणजे किती राहिले बाकी? 18. म्हणजे इथे बाकी 18 राहिलेली आहे. म्हणजे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. बाकी 18, भागाकाराला 369, भाज्य किती? 9612, भाजक 26, भागाकार 369, बाकी 18. किती ओळी लागल्या? 2 ओळी लागल्या. म्हणजे सरावाने या गोष्टी आपल्याला अगदी व्यवस्थित सोडवण्यात येतात. चला विद्यार्थी मित्रांनो, हे व्यवस्थित लिहून घ्या, समजून घ्या आणि माझ्या अगोदर तुमचे हे प्रश्न सोडवलेले असले पाहिजे. ज्यांच्या लक्षात येत नाही त्यांनी ते समजून घ्या. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील.